हॅलो मॅरेज काउन्सिलर हँडसम ओंकार राऊत स्पीकिंग गपरे ओंके आई बोलते आई बोल बोलाई काय झालं अरे काल बघायला आलेल्या मुलीनी पण नकार कळवला रे शिवानी सुर्वेनी ही नकार कळवला ठीक आहे ठीक आहे ठीक आहे काय तू स्वतः मॅरेज काउन्सिलर आहेस ना तुला असा मुली नकार द्यायला लागला तर कसं व्हायचं रे ओमक्या ठीक आहे गाई जिकडे पिकत तिकडे विकत नाही असं म्हणतात ना ते हेच आहे नको तू काळजी करूस होईल काहीतरी मी बघतो मी बघतो मला सांग तू जेवलीस का हॅलो हॅलो जेवलीस कावर आई सुद्धा रिप्लाय देत नाहीये मला सर पुन्हा एक नकार तू काय फेस रिडिंग करून आलायस हा शिकून आलायस फेस रिडिंग सर मला सवय झाली आता <laughs> मुद्द्याचं बोल सवय झाली आहे येस सर गुड इव्हनिंग सर गुड इव्हनिंग सर आजची सर शेवटची अपॉइंटमेंट आहे कपल बाहेर आले पाठवून देऊ का दे आता काय येस सर बाई कसा आहे कपल है मुलगा मुलगी मुलगी <laughs> <laughs> <गी। laughs> लगेच पाठव बरोबर लगेच भांडतायत काय भांडतायत भांडतायत थोडं पाथ। लगेच पाठवू लगेच पाठव <coughs> <पोर। tos> <coughs> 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 सुंदर ए नमस्कार नमस्कार <coughs> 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 बसा ना बसा प्लीज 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 बसून घ्या तुम्ही या अ सीट सर सर प्लीज बसून घ्या नाव का ओ, <laughs> आ, आ, काय तुमचं माझं नाव शिवाली ओ, हॅलो अरेवान आम फार हाऊ दे तर शिवाली मॅडम आणि गौरवजी काय मदत करू तुमची पाठ खाजून देता का साबण लावून द्या काय काउन्सिलर दुसरी काय मदत करणार आहे स्मार्ट स्मार्ट दोन वर्ष झाली आहेत सर आमच्या लग्नाला म्हणजे ओंकारजी येस येस म्हणजे काही रसच राहिला नाहीये हो संसारात रटाळ झालाय सगळं आणि हा अनरोमॅन्टिक माणूस आहे एक नंबरचा मी हो तू म्हणजे अनरोमॅन्ट एक एकेकाळी आम्ही रात्र रात्रभर व्हिडिओ कॉलवर बोलत बसायचं आणि मी झोपून जायचे आणि मी सकाळी उठल्यावर हा मला गुड मॉर्निंग बोलून नंतर झोपायचा वा आणि आता आणि आता मी बाजूला झोपलेली असते तर ते अदाशासारखं दहा मिनिटात नाही कथाळी संपवतात ते रील्स बघत बसतो हा सोशल मीडियावर तू रोमॅन्टिक तुम्हाला सांगतो हिला मी जेव्हा बाईकवर घेऊन फिरायचो ना तर नाकाने माझ्या मानेला गुदगुल्या करायची मीला म्हटलं आपण लोणावळ्याला जाव्या का तर म्हणायचं थोडं पुढं थोडं पुढं करत करत गोव्याला घेऊन जायची आता निव्वळ काकूबाई घराचे बाहेर घेऊन गेलो ना हिला आम्ही परत घरी येतो स्पायस झाली ना आमच्या आयुष्यात ओके हो काही झालं नाहीये माझं नाव घेऊन प्लीज भांडू नका भांडू नका तुम्ही टिशू घ्या टिशू घ्या मला पण द्या हे घ्या मला तुमचा प्रॉब्लेम लक्षात आलेला आहे काही काळजी करू नका मला करेक्ट प्रॉब्लेम लक्षात आला आणि पहिला म्हणजे तुमच्या दोघांकडे म्हणजे कपलकडे बघितल्यावर पहिला प्रश्न डोक्यात येतो तो म्हणजे कस उभी राही म्हणतं आमच्याकडे बघू तुम्हाला असा कसा प्रश्न पडला कसं म्हणून कसं म्हणजे एवढी सुंदर बायको असताना नवरा कंटाळू कसा शकतो असा प्रश्न अच्छा मी जर तुमच्या जागी असतो ना गौरवजी तर मी यांना कुशीत घेऊन खिडकी बाहेरचा चंद्र दाखवला असता आणि हळूच त्यांच्या कपाळावर माझे ओठ ठेवले असते आणि तिकडे झोपून गेलो असतो आणि सकाळी जेव्हा डोळे उघडल्यावर मला ही दिसली असती ना तिच्या गालावरचे केस हळुवारपणे मागे करून एक हलक चुंबन मी दिलं असत मी बोलताय ते बरोबर आहे फक्त हिला इमॅजिन करून बोलू नका माझी बायको आहे नाही नाही सो सो सॉरी सॉरी हा मी कुठे होतो माझे केस मागे करून चुंबन का? तर... बॉबी काय बोलतेस नाही नाही चिडू नका देतला उत्तर देते त्याला तू अहो नाही नाही त्या मला सांगत ना मी कुठे होतो तेवढाच आहे एवढा काय मला आता तुमचा प्रॉब्लेम लक्षात आलेला आहे काही काळजी करू नका हे बघा तोडणं काय लगेच होतं एक सही केली तुम्ही मोकळे झालात पण निभावणं टिकवणं हे कठीण आहे सिंपल असतो वीण असतो ना तो दोन्ही बाजूने असा खेचायचा नसतो दोघांनी मिळून अलगदपणे तो रफू करायचा असतो बापरे किती छान बोलता हो तुम्ही <laughs> नाही मी गोष्टी छान करतो सुद्धा आपले जेव्हा सिटिंग वाढतील तेव्हा तुमच्या लक्षात येईल आपल्या सिटिंग्स मध्ये मी कुठे आहे ना? ते तुम्ही असणारच आहे आपल्या सिटिंग तेव्हा आहे गौरवजी मी तुम्हाला उदाहरण देतो एक बघा आता एक बाळ आहे लहान बाळ आहे त्याचे वडील त्याला जत्रेत घेऊन जातात तो खुळखुळा बघतो पोळ मला खुळखुळा पाहिजे खुळखुळा पाहिजे हट्ट करतो रडारड करतो मग शेवटी त्याला वडील तो खुळखुळा देतात बाळ दोन तीन दिवस त्या खुळखुळ्याबरोबर खूप खेळतं खूप मज्जा करतं आणि काही दिवसांनी त्याला त्याचा कंटाळा येतो आणि तो खुळखुळा टाकून देतो सेम असत झालंय तुमचं खुळखुळा खुड़ आता जुना झालेला आहे लक्षात घ्या गौरवजी तुम्ही जे बोलताय ते ऐकताच होता काय बोलताय ते खोळखुळा खुड़ जुना काय बोलताय तुम्ही यार तुम्ही उदाहरणात अडकू नका गौरवजी तुम्ही पर्सनली नका घेऊ बरं ठीक आहे सोडा मी मी ह्यांचं सांगतो की तुम्ही बागेत जाता बागेत गेल्यावर तुम्हाला गुलाब दिसतं हा गुलाब दिसल्यावर तुम्ही ते जबरदस्तीने तोडता आपण त्याची काळजी घेता त्याला पाणी घालता नाही त्याला तसं काही करत नाही म्हणून ते सुकतं आणि सुकलेल्या गुलाबाचं आपण काय करतो आपण ते फेकतो एक मिनिट हिला उदाहरण देताना गुलाबाचं आणि मला खुळखुळ्याचं पण तुम्ही उदाहरणात नका उदाहरण राहू माझं मला जे म्हणायचंय ते लक्षात घ्या मुळात असं तोडायचं नसतंच गुलाब कधी जबरदस्ती त्याला कुंडीत राहू द्या त्याला ते त्याचं पालन पोषण करा त्याच्याकडे एकटक बघत राहा कळलं का हा मग दुसरा येईल गुलाब तोडून घेऊन जाईल आपल्याला काय मिळणार काटा मिळू दे काटा काटा मिळालाच पाहिजे मुळात तुम्ही लक्षात घ्या आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपल्या हातात जो गुलाब आहे ते आपल्याला शोभून दिसतोय का गुलाबाला नाही कळत गुलाबाला काहीही कळत नाही आपल्या आपण कोणाच्या हातात जाणार किंवा कोणाच्या हातात नाही जाणार कळतं का शिवालीजी नाही कळत या नाही कळत गुलाबाला की आपण कोणाच्या हातात गेलोय म्हणून प्लीज प्लीज रडू नका रडू हे पण हीच ठेव शिकला हरकत नाही मला मला हा जो हलका पझिसिव्हनेस दिसला बघा यांच्यात आता हाच हवा होता जवळ न्यायचा जवळ न्यायचा आता लक्षात ठेवू हा हा जपून ठेवा हा पॉझिटिव्हने जपून ठेवा मला हाच हवा आहे तुम्हाला कळत नाहीये का म्हणजे हे बघा बाळ आता तो खुळखुळा दिलेला बाळ खुळखुळा त्यांनी फेकून दिलाय हो। आता त्या खुळखुळ्या बरोबर जर दुसरं बाळ खेळायला लागलं तर आपल्या जुन्या बाळाला राग येतो त्याला त्या खुळखुळ्याबद्दलचं खुण प्रेम अजून वाढत असंच आपल्या माणसांचं आहे ना आपल्या बायकोवर कोण दुसरं तारीफ करत असेल लगेच पुरुषाला राग येणार लगेच त्याला प्रेम असं उफाळून येणार कळतंय का नाही नाही पण ओंकार एक एक ट्रिक करूया माझ्यावर विश्वास आहे हो? मी आपण एक ट्रिक करूया मला जे शिवालीजी बद्दल चार पाच ज्या काही चांगल्या गोष्टी आवडल्या त्या मी सांगतो मग बघूया काय होतंय प्रॅक्टिकल करूया ना चालेल हा चालेल शिवालीजी तुम्ही किती सुंदर आहात किती सुंदर आहात म्हणजे सुंदर हा शब्द पण जस्टिफाय करत नाहीये तुमचं सौंदर्य मला खरं तर तुम्हाला चिकणी हे मी मोबाईल फेकी ना म्हणायचं आहे पण मी म्हणणार नाही कारण चिकणी म्हणून मला तुमच्या सौंदर्याला उथळ नाही करायचं तुमचं सौंदर्य म्हणजे असं स्वाभाविक सहज सौंदर्य आहे म्हणजे असं कष्टच नाही आहे तो <laughs> उपरवालेने मतलब बहुत समय लेके आपको बनाया है शिवालीजी अरे जहां नजर जाए वहां दिल आ जाता है हाय डोळे हे डोळे नाहीये था एक निराशार समुद्र आहे ज्या आत्मला उडी मारून नखशिखांत भिजवसं वाटतंय ईसा बात रहा भाई डॉक्टर ये कन्सिलर रहते आपले ये चाहिए कन्सिलर तो डोळ्यामध्ये उडी मारायची नका नका तुम्ही भांडू नका भांडू नका फुर्सत से बनाय बनाने वाले ने मला माला हे सवय हा पॉझिटिव्हनेस बाहेर आला पाहिजे बाहेर आला पाहिजे अरे विचार वाक्य काय बोललो ते बघा किती पॉझिटिव्ह झाले मी तुमचा हात हातात घेतला ना मग तर बघा काय हात हातात घेत घ्या अरे दोन्ही घ्या अरे काय हो काय हात आहे हा हे बघा काय हात आहे हा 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 तलम मुलायम हातांवर रेशमाच्या मुलायम धागांनी मोर काढावा असा वाटतोय एवढा सुंदर हात आहे हो हा, तुझ्या मखमली जागेवर चापकाने दोन बदक काढी ना शांत शांत वाह तू चालता ना लोकांना असं वाटत की राजवंश येतोय म्हणून <laughs> लक्षात ठेव 295 शांत नको तू माझ्या बायकोचा हात दर धरला तर लक्षात ठेवा भाई बापरे ओमकर जी लक्षात ठेव तू मी कॉलेज नंतर आता भक्त गौरवला इतका पसेसिव हो, हो, हो की नाही ओंकी जी द है, है, जी अगर आप मुझे बाहों में ले लोगे तो ले अरे यार बहुत मजा आ रहा है आई मित्र मारून टाके ना गौरवजी गौरवजी हा तुला काय तिकडे जायचा का अग अहो ऐका ऐका हे प्लॅन आहे सगळं हीच तर तुमची परीक्षा आहे ना कसली परीक्षा ही, ही। एकच मिनिट थांबा एकच मिनिट थांबा ही परीक्षा तुम्ही बसा तुम्ही बसा इथे तू बस घेत नाही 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 बसा ना तुम्ही बसा मी सांगतो शिवालीजी विल यू डान्स विथ मी येस येस म्युझिक नाही नाही हे काय करत बस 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 हे बस बस शिवा घरी चल घरी चल मला जोराचं प्रेम आलंय घरी चल असं करू नका नाही नाही मला जोराचं प्रेम आलंय तू घरी चल नाही एक मिनिट एक मिनिट ये काय हे हा मिठा मारतोय लांब राहतो बाबा हो लांब नाही ही प्रोसेस आहे ना ही कसली प्रोसेस आहे तुम्ही काय एवढे चिडताय घाबर तुमच्या प्रेमाच्या विजलेल्या शेकोटीवर मी फक्त फुंकर मारतोय बाकी काही करत नाहीये त्या शेकोटीचं लागू चड्डी टाकून तुझ्या मदत करतात मदत करतात हा शेकोटी माझी उब तू घेतोयस घेतोय तसं नाहीये हा अरे पण मला एकट्याला तुला पण व्हायला पाहिजे ना यार येत मला पण डान्स करायचा आहे तुम्हाला होईल एकच मिनिट मी पण करतो डान्स होय बोला चालणार आहे अरे जळशील तू असा बाबा आती ये आत ये तू आत ये लवकर मला पण डान्स करायचा हो हो तुम्हाला डान्स करायचा आहे ना मला डान्स करायचा आहे सर हा बने हा बने नाच नाच काय आता म्युझिक कोणाबरोबर हा नाचेल ना तो हा म्युझिक हा कुठला डान्स आहे अरे ह्याला आणि मला बघून कोण जेलस फील करणार आहे मी झाले की हा डान्स मला का नाही येत मॅडम डोंट वरी तुम्ही टेन्शन घेऊ नका मॅडम सात ते नऊ मी डान्स क्लास पण घेतो मॅडम एक काम करा माझं हे कार्ड घ्या तुम्ही साडे नऊ वाजता या सात ते नऊ क्लास आहे ना साडे नऊ ला कशाला नाही ते सगळ्यांमध्ये कॉन्शियस होतील ना मी वेगळी बॅच घेईन त्यांची ही कुठली यार नाही आहे अहो पण बरोबर बोलतोय तो मेन्स आणि वुमन सायकोलॉजी वेगवेगळी असते ना कसली पुरुषांचं कसं असतं बायकांचं कौतुक केलं की पुरुषांना राग येतो जेलस फील होतं बायकांचं तसं नाहीये बायकांचं उलट आहे पुरुषाबद्दल म्हणजे त्यांच्या नवऱ्याबद्दल वाईट बोललं ना की त्यांना जरा फील होतं जेलस फील होतं आणि मग प्रेम वाढतं येस सर येस झालं असं म्हणजे म्हणजे मला नाकेवरच्या पोरांनी खूप मारलं एकदा हा हो तुडवला त्याच्यानंतर माझी गर्लफ्रेंड माझ्याबरोबर खूप चांगलं वागायला लागली जास्त प्रेम करायला लागली वर्क नाही आपण हे वर्क करूया बने आपण खोटं खोटं का होईना गौरवजींबद्दल वाईट बोलूया सर यांच्याबद्दल चांगलं बोलणार का काय चेहरा बघितला की कुकर फेकून मारायचा वाटतो खरंय खरंय एवढा सुमार चेहरा आहे ना एवढा सुमार चेहरा आहे साध रिक्षावाला पण नाही म्हणत म्हणजे रिक्षावालाही नाही रिक्षा वालाही वाला नाही म्हणाले खरंच माहितीये गाडीवर ते शिळेपाव घेतात आणि yes. म्हणजे उरलेले शिळेपाव उद्यासाठी चटणी बनवतात तसं आहे देवानी चांगली चांगली माणसं बनवली उरलेले जे अवयव होते ना त्यांनी याला बनवलेला आहे हे असे चेहरे आणि प्लास्टिकची पिशवी यांच्यावर बंदी आणली माझी मुंबई पहिल्या बंदी आणा आधी बंद करा

अरे तुझ्या बरोबर मी लग्न का करू जाऊ दे ना आमचे एवढा प्रेम होत ना ते सगळं संपलंय मला नाही राहायचं काय झालंस बे तू जराससे उलट झालेलं आहे उलट नाही रागा तो मुद्दा उलट केलाय तुझा डोळ्या माझ्या बायकोवरती भिकार आहे मला सरळ कोण की सगळं करत आहे तुझं आपण काहीतरी करू आपण काहीतरी करू ना आपण काहीतरी करू आपण बघूया काय आपण नाही करायचं याच्याच कसा दिसतो म्हणजे मोबाईल लाकूर बघू तुम्हाला कसा दिसतो म्हणून एवढा ओरडशील थाबे शिवलीजी शिवलीजी असं नका करू नका जावे ना घरी ऐका असं करू नका आपण समजूया ना त्यांना अरे काय समजशील तू आता नाही झालं ते संपलं आता थोडं ओंकी वर ऑर्डर दो को हैंडसम हैंडसम ओंकी वर ऑर्डर दो तू ऐचा बोलतोय शट अप चलो ओंकी काही दूर जाते आसमान के छाव के नीचे आणि माझा काय मग जहां पे ऐसे लोफर लोग ना हो शिवा अगं पण आपलं खरंय जात नोकऱ्या जात आहेत खरं तर तुमचा चेहरा बघायचा नाही सर पण ठीक आहे जाताय तर जाऊ दे सर मी तुम्हाला सांगतो मी डान्स शिकतो सर माझावाला एक नंबर डान्स आहे सर अरे कुठली क्रिएटिव्हिटी आहे बारा मिनिटात कोणी येतं माझी बायको गर्लफ्रेंड घेऊन जाते तुमची क्रिएटिव्हिटी आहे